ए ए, कुठे गेलता दोघ जण? हा.
बालवाडीत गेलतो.
काय काय गेलता बालवाडीत?
ते त्यांचं काम होतं काहीतरी, सोबत गेलतो.
सोबत गेलता? काय गेलता?
डोसा आलते, डोस घ्यायला गेलतो.
कोणी बोलवलं तर?
मॅडम ना.
कुठं?
अंगणवाडीत तर.
अंगणवाडीमध्ये?
हा.
हा, काय काय म्हणले मॅडम? दिला का नाही डोस मग?
दिला की.
हा.
इथं दिला दंडात.
हो की, दुखलं का नाही मग?
दुखायले ना आता बी.
दुखायला लागलं का?
हा.
काय काय म्हणल्या? काय काय म्हणल्या? हा.
म्हणलं जेवण जेवण करत जा.
हा.
शेंगदाण्याचे लाडू बिडू खात जा म्हणली.
हा.
हा.
आणि पुन्हा?
गुलाबजामुन खा.
लाडू खात जा.
बीट.
हा.
बीट सफरचंद खा म्हणली.
हा.
हा.
बीट सफरचंद.
हा.
होय.
रक्त कम आहे म्हणले अंगात.
रक्त कम आहे म्हणले. मग मी म्हणायचं ना, मी भात खाते म्हणायचं दररोज. हा.
पेढे.
का नाही?
सांगितलं, भात खाते म्हणली.
हा, काय काय नेलतं? आधार कार्ड काय नेलतं का?
हा, नेलतं की आधार, तुमचं पासबुक.
हा.
माझं आधार कार्ड, तुमचं आधार कार्ड.
काय आहे ती दाखव.
ते दिले कार्ड.
होय, काय माता व बालक संरक्षण कार्ड, काय MCP card. हा, बाळाचा आहे होय. ते डोस आलता काय? आणि हे काय पासबुक नेलतं का?
पासबुक.
पासबुक कशासाठी?
कशाला काम असेल की कशाला मग.
आणि आधार कार्ड नेलतं का दोघांचे बी?
हा, नेलतं. ते अजून काय तर करायलेत म्हणून तिथे ठेवले आधार कार्ड ते.
आधार कार्ड काय ठेवलं तिकडे? आणायचे की लगेच?
पण आणू की, त्याने काम करायले तो काय तर मोबाईल वर.
ऑनलाईन करायले का?
हा.
काय काय म्हणले का? पासबुक कशाला? काय पैसे बिशे येतात का?
हा, येतात म्हणले.
पैसे? ती खाऊ ती सुरू होते काय की?
हा.
हा.
हे बघा.
होय, दाखव. हो की राव. होय, थांब थांब थांब. काय पहिल्या महिन्यात आरोग्य केंद्र नोंदणी करा. हो, हे बाळाची माहिती आहे काय की सगळी का नाही? हो हो, अजून?
झालं. म्हणले जर जर महिन्याला यायचं इंजेक्शन घ्यायला डोस.
हा.
लय दुखायले बा.
हा, लय काय राहिले? वाघ सारखं भात खायचा नाही, जरा ताकद आणतो. उद्या उद्या शेंगदाणे आणतो.
सुजलंय.
शेंगदाणे, गुळ, ते काजू ते आणलेले खा की घरात काजू बदाम. हा.
नाही खाऊ वाटत मला.
काय नाही खावाटत? पागल आहेस का काय का? आधार कार्ड हे घेऊन गेलती लगे. काजू बदाम ते आणायचे, आणलेले खायचे. हा.
वा, खाऊ वाटत नाही वा.
काय खाऊ वाटत नाही? ताकद आहे का अंगात? रक्त नाही म्हणले ना मॅडम?
हा, नाही.
मग रक्त नाही तर मग काय होतंय खायला?
लाडू आणा लाडू.
कशाचे?
शेंगदाण्याचे.
शेंगदाण्याचे लाडू आणायचे का बनवायचे नाही का तुला?
नाही येत बनवाय.
हा, मग कुठे?
बनवून खायचे.
मग कुठे भेटत? तुझी मम्मी कोण आण ना मग बनवून. हे काजू बदाम आणून ठेवली तर पाव पाव किलो ते खायले हो, खायले होईल का? लाडू आणा. ते काजू बदाम चांगले असतात लाडून.
बर.
आणि ते पण आणतो, काजू आणतो, बदाम आणतो.
बीट बीट बी.
पुन्हा मनुके आणायचे का?
नको, बीट बीट.
बीट बी.
हम्म.
होय बाई.
रक्त वाढायचं.
बीट, पुन्हा ते काय म्हणते दुसरं एक फळ आलंय ना रक्त वाढायचं, काय घ्यायचं ना?
ड्रँगल फळ.
हा, होय, काय काय देऊ द्या ना.
काय नाही.
कसलं फळ?
ड्रँगल.
ड्रायंगल.
हम्म.
ड्रायंगल फळ त्यांना रक्त वाढतंय, वाढतंय का? आणि बीटानं
हम्म.
भात खायचा नाही, भाकर ही खाल्ली चुरून, भाकर ही खाल्ली की मनाने रक्त वाढत असते.
हो.
हा, कावा खाते दररोज तशीच म्हणतेस की.
खाते. खाते की.
भातानं येऊन जाईन की सगळं शरीर पुष्कळ बनत असं, रक्त राहत नाही अंगामध्ये, काय नाही. तुला कसं कळत नाही का? ते पुस्तक जपून ठेवू आणि ते डोसा आला की जात जा घ्यायला, आईला हे न्यायचं सोबत, कोणाला तरी सोबत न्यायचं. हा, आणि डोसी आणि ते आधार कार्ड का देते म्हणले?
आणते म्हणले घरी.
म्हणून देतो म्हणले आणून.
हा.
आणि आता हरपायचं.
जा मग तुम्ही आणा.
कोण?
तुम्ही.
आणणार तर बस की, माझं काय बंद पडलंय?
मग आणते म्हणलेत ना ते, घरी आणून देते म्हणले आता.
त्यांचं बंद पडलंय का घरी आणून द्यायला?
इकडे त्यांना रानात जायचंय, तुम्ही येता येता आणतो म्हणले.
रान तसं झालंय होय.
हा.
मॅडम म्हणले आणून देते.
हा.
हा, मग आणून देते. त्या रान मॅडमचं रान आहे ना इकडे.
हम्म.
मग याच्यात आणून आधार कार्ड. हे पुस्तक, ह्या पुस्तकाला आता काय म्हणजे हे असतंय का, डोस घेतला सही बी करते तर?
हा, करते की. तुमचा फोन नंबर ते घेतलाय.
हो.
माझी सही घेतली.
हो, बर.